हे ते पाहिजे होते. पलीकडे जा ना.
हो हा.
हो, थांबा ना.
नाही नाही.
नाही नाही.
सर फक्त हे हे करायचं, हे नाही काय करायचं.
पहिल्यांदा जेवण म्हणून.
हम्म.
Three start.
आपल्या समेत एलेक्सिसचे chairman advocate Vikas Jadhav sir आहेत. सर, काय सांगाल, हे उच्च शिक्षित आहेत आणि हे इच्छुक उमेदवार आहेत तुमच्या भागामधून, काय सांगाल तुम्ही डॉक्टर सुहास कांबळे?
खरं तर अ, सरांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजाला जी एक गरज आहे, एक अ, चांगला उच्च शिक्षित आणि एक चांगला विजन असणारा एक प्रतिनिधी म्हणून जर पाहिलं तर अ, सरांची जी निवड होईल ती एकदम सार्थ असेल. आणि एका चांगल्या उच्च शिक्षित उमेदवाराची गरज ह्यासाठी आहे की येणारी जी पिढी आहे, आपण जर पाहिलं तर हा जो प्रभाग आहे त्यात राहणारी सगळी लोक जी आहेत उच्च शिक्षित, मग कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी I T क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, हा वकील आहेत माझ्यासारखे.
वकील.
तर ही जी सगळी मंडळी आहेत त्यांची मुलंही अ, उच्च शिक्षित आहेत. आणि जेव्हा सरांसारख्या प्रतिनिधीचं मार्गदर्शन लाभेल, मी तर नेहमी सांगत असतो की लाईट, रस्ते त्या काही मूलभूत गरजा आहेत ही महानगरपालिका देतच असते, परंतु एक चांगली पिढी घडवण्यासाठी कुठेतरी चांगल्या मोठ्या मोठ्या अं, वाचनालय असणं गरजेचं आहे, लायब्ररी असणं गरजेचं आहे आणि याची खूप कमतरता आहे. जेव्हा सरांसारखा उच्च शिक्षित प्रतिनिधी आम्हाला लाभेल तर निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टींची कमतरता पूर्ण होईल असं मला वाटतं. आणि म्हणून सरांसारख्या एका चांगल्या उच्च शिक्षित डॉक्टरांची प्रतिनिधी म्हणून गरज आहे आणि त्यांची ती निवड व्हावी अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भोसरीचे दमदार आमदार महेशदादा लांडगे यांनी त्यांची निवड केली, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
अं, खरं तर दादांचं कौतुक केलं पाहिजे, कारण अं, तुम्हाला चांगला एखादा प्रतिनिधी ओळखणं, त्याची निवड करणं आणि त्यासाठी त्याला संधी देणं, तर ह्यासाठी दादांचं खरंच कौतुक आहे. दादांनी ती निवड किंवा ती गोष्ट ओळखली, या प्रभागाला खरंच काय गरज आहे आणि तशा प्रकारे डॉक्टर साहेबांना ती संधी प्राप्त करून दिली. दादांचं आमच्या प्रभागाच्या वतीने, नागरिकांच्या वतीने खरंच मनापासून खूप आभार व्यक्त करतो.
ॲडव्होकेट साहेबांनी डॉक्टरांचं आणि भोसरीचे दमदार आमदार महेशदादा लांडगे यांनी जर यांना उच्च शिक्षित त्यांना जर तिकीट दिलं तर अगदी त्यांची निवड ही सार्थ आहे असं आता ॲडव्होकेट साहेबांनी सांगितलं. आणि त्या सगळ्याच जे सदस्य आहेत त्यांची हीच भावना आहे की डॉक्टर सुहास कांबळे सरांना या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी.
Three start.
नमस्कार. आता निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू झालेली आहे. आता आपण आहोत इंद्रायणीनगर भोसरी प्रभाग क्रमांक आठ अ मधील इच्छुक उमेदवार सुहासजी डॉक्टर सुहासजी कांबळे हे इच्छुक उमेदवार आहेत आणि आपल्या समेत एलेक्सिसचे येथील सगळे अ, स- सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत आणि आपल्या समेत आता थोर साहित्यिक, साहित्य क्षेत्रात मोठं नाव असलेले निवेदक दिगंबरजी ढोकले सर आहेत. सर, काय सांगाल तुम्ही की सरांचं नाव समोर इच्छुक म्हणून येते, तुम्हाला काय वाटलं, काय सांगाल?
नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वप्रथम सरांचं नाव आलं याच्या सरांना जेवढा आनंद झाला असेल त्याच्या कितीतरी पटीने आम्हाला आनंद झाला. त्याचं कारण असं आहे की अशा व्यक्ती, सुशिक्षित व्यक्ती, स्वच्छ चारित्र्याच्या व्यक्ती आणि आपल्या क्षेत्रामध्ये सर्वोत्तम योगदान देणारे व्यक्ती जेव्हा राजकारणात येतात तेव्हा राजकारण शुद्ध होतं. बऱ्याच वेळेला राजकारणाला आपणच नावं ठेवतो की राजकारण असं आहे तसं आहे, पण चांगल्या माणसं जर याच्यात आली आणि मला असं वाटतं की या आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये चांगली माणसं होऊनही गेली असतील, परंतु आत्ताच्या या घडीला डॉक्टर सुहास कांबळे यांसारखं सर्वोत्तम व्यक्तिमत्व मला तरी पाहायला मिळालं नाही. हे आज ते इथं आलेत म्हणून नाही बोलत, गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे संबंध आहेत. मग त्यांची रुग्णसेवा असेल, त्यांची समाजसेवा असेल, त्यांचं या क्षेत्रातलं वेगळं योगदान असेल, त्या सर्व क्षेत्रात आम्ही त्यांना ओळखतो आणि त्यामुळे सर आल्याचं आम्हाला सर्वात जास्त आनंद झाला की सरांनी या क्षेत्रामध्ये, समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलंय.
तुमची सर जे भविष्यात त्यांना तिकीट मिळालं, इलेक्शन झाले, नगरसेवक निवडून आले, तुमच्याकडून काय अपेक्षा आहे त्यांच्या?
खरं तर ते आम्हाला त्यांना काही सांगावंच लागणार नाही. ते असं व्यक्तिमत्व आहे की ते जेव्हा परी जसं रुग्णाला त्यांनी एखाद्या पेशंटला हात लावला की पेशंटला सांगायलाच लागत नाही की माझं काय दुखतंय, तसं या प्रभागाचं दुखणं काय आहे हे त्यांना चांगलं माहिती आहे. भले ते हॉस्पिटलमध्येच राहत असतील, बाहेर त्यांना जास्त पडायला वेळ मिळाला नसेल, परंतु हा जो काही आपला प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये मुळात अगोदरही चांगल्या सगळ्या सुविधा आहेत, लोक सगळी चांगली आहेत. फक्त आता त्याच्यात ज्या काही थोड्याफार कमतरता असतील ते एक शल्यविशारद म्हणून किंवा सुपर स्पेशलिस्ट म्हणून जे काय आहे ते त्यांना सांगायची गरज लागणार नाही, एवढंच मला म्हणायचं.
म्हणजे डॉक्टरांचा चेहरा घरापर्यंत घरापर्यंत पोहोचलेला आहे.
शंभर टक्के लोक, प्रत्येक जण, असा एकही माणूस नाही. मी तर नेहमी त्यांच्या कार्यक्रमात म्हणतो की माणूस एखादा पडला कुठं तर पहिलं देवाचं नाव घेतो आणि दुसरं डॉक्टर सुहास कांबळेंचं नाव घेतो. त्याचं कारण असं आहे की देव तर पहिल्याच नंबरला आहे, परंतु पडझड झाली, मोडतोड झाली तर मग भोसरी परिसरात, पिंपरी चिंचवड परिसरात सर्वोत्तम सेवा देणार म्हणजे त्यांच्या त्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या वेळेला त्यांनी जी यंत्रणा तिथं आणली होती ती मला सुरुवातीला त्यांनी सांगितली की इथलं म्हणजे हॉस्पिटल ऑपरेशन थिएटर कसं आहे, तर ते अमेरिकेमध्ये जसं एखादी हवा तीन वेळा फिल्टर होऊन येते, म्हणजे सर्वोत्तम. ते दहा वर्षापूर्वी स्थापन केलेलं, पंधरा वर्षापूर्वी, म्हणजे डॉक्टरांना जे द्यायचंय ते सर्वोत्तम द्यायचंय. त्यांनी हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत कधीही कुठल्याही पद्धतीची तडजोड केली नाही, कॉम्प्रोमाइज केलं नाही चांगल्या गोष्टींसाठी. सर्वसामान्य रुग्णाला कोणी फोन करावा, आमचा पेशंट आहे, पहिलं त्याला बरं करणं हा त्यांचा हे भाग होता. त्यामुळे रुग्णसेवेच्या बाबतीत तर डॉक्टरांचा अगदी ग्रामीण भाषेमध्ये नाद करायचा नाही, पण आता या क्षेत्रात आलेत, भले हे क्षेत्र त्यांच्यासाठी नवीन असेल, पण आपल्यासारख्या इतर सगळ्या चांगल्या मंडळींनी त्यांना बळ देणं हे आपलं कर्तव्य आहे. ते इच्छुक आहेत, भविष्यात त्यांची म्हणजे खात्रीशीर होईल आणि पुढेही चांगल्या याच्यासाठी आमची तर अशी इच्छा आहे की मोठ्या पदासाठी सुद्धा त्यांचा विचार व्हावा आणि झाला तर त्यांना आम्हाला आनंदच आहे.
म्हणजे म्हणजे नंतर महापौर पद किंवा एस सी वगैरे झालं तर,
हो हो, अगदी अगदी. कारण ह्या पिंपरी चिंचवडची एक खासियत आहे की डॉक्टर मंडळी सुद्धा त्याच पदापर्यंत पोहोचलेली आहेत, याच्या आधीची उदाहरणं आहेत. मग आता जर तसं वेळ आली आणि संधी आली तर डॉक्टर साहेबांना ते मिळावं अशी आमची माऊलींच्या चरणी प्रार्थना आहे.
तुमच्या आठवणीतला एखादा असा किस्सा आहे की काय सांगा तो डॉक्टरांच्या रुग्णसेवेविषयी किंवा त्यांच्या स्वभावाविषयी?
माझा वैयक्तिकच आहे की मी मीच म्हणलो ना की माझ्याच ज्यावेळेला कॉलर बोनचं फ्रॅक्चर झालं <clears throat> त्यावेळेला मी तर बेशुद्ध होतो, पण थोडस शुद्धीवर आल्यानंतर मला पहिला दिसणारा आश्वासक चेहरा खांद्यावर हात ठेवून, सर तुम्ही योग्य ठिकाणी आहात, तुम्हाला काही होणार नाही, तुमचं काम आणि आमची सगळी टीम. त्यामुळे तो जो हा जो असा हात ठेवता डॉक्टरांचा किंवा हात हातात घेऊन, आणि माझी वैयक्तिक माझी मुलगी जेव्हा इंटर्नशिप झाल्यानंतर त्यांना फक्त सांगितलं की हिला प्रॅक्टिसची गरज आहे, तिला लगेच दुसऱ्या दिवशी तिला जॉईन करून घेतलं त्यांनी. अजून अशा बरेच आहेत, म्हणजे सांगायला लागलं तर मोठं पुस्तक होईल, परंतु एवढंच आहे की चांगल्या व्यक्तींनी याच्यात येणं आणि सरांसारखी याच्याहून अधिक चांगली व्यक्ती डॉक्टरांच्या क्षेत्रात हे मला तरी नाही सांगता येणार दुसरी व्यक्ती.
आश्वासक चेहरा म्हणून डॉक्टर आहेत. तुमच्याकडून लोकांच्या काही त्यांनी सांगितलं की त्यांना सांगायची गरजच पडणार नाही. तुम्ही कशा प्रकारे पुढं पुढची वाटचाल हे कराल?
एकंदरीत आत्तापर्यंत हॉस्पिटलच्या आत राहून आरोग्याची जी काही आरोग्याच्या दृष्टीने जे सगळे रुग्णांची सेवा करत होतो, आता हॉस्पिटलच्या बाहेर पडून समाजाची सेवा करण्याची संधी मिळावी ही माझी अपेक्षा आहे. आणि तशी जर संधी मिळाली तर निश्चितपणे माझा जे काही इतक्या वर्षाचा अनुभव आहे, जे काही नियोजन कौशल्य आहे, याचा मी निश्चितपणे पूर्ण समाजासाठी, नुसतं प्रभागासाठीच नाही तर संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरासाठी माझं योगदान देण्याची मी निश्चितच प्रयत्न करेन.
आत्ता यांनी सांगितलं डॉक्टर सरांनी की डॉक्टरांचा नाद करायचा नाही, म्हणजे याच्या ह्या एका वाक्यातून लक्षात येतं की डॉक्टरांची किती ह्या प्रभागामध्ये ओळख आहे, हे नाव पोचलेलं आहे, त्यांचा उच्च शिक्षण, त्याच्यानंतर संयमी स्वभाव, या सगळ्या घराघरात कुठेही गेलं तरी डॉक्टरांना ओळखणारे अशी एकही व्यक्ती भेटत नाही. जर त्यांना तिकीट मिळालं किंवा उच्च शिक्षित त्यांना जर तिकीट मिळालं तर ही सगळी मंडळी त्यांच्या पाठीमागं उभे राहतील असा सगळा विश्वास आहे आणि डॉक्टरही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार. आणि त्यांनी सांगितलं की भविष्यात योगायोगाने जर महापौरपद किंवा कुठं एखादं हे जर आलं एस सीसाठी वगैरे तर त्यांना यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. Rohit Kharge, Tharar news network, Pimpri Chinchwad, Pune.
हो.